केजरीवाल सोरेन यांची अटक हा संविधानावर हल्ला, शरद पवारांचे रामलीला मैदानातून टीकास्त्र. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी रामलीला मैदानातून मोदी सरकारवर जोरदार हल्लाबोल केला. अरविंद केजरीवाल आणि हेमंत सोरेन यांची अटक हा संविधानावर हल्ला आहे असं म्हणत संविधानाविरोधातील शक्तींना आपल्याला रोखायचं आहे, भाजपच्या विरोधात मतदान करायचं आहे असं आवाहन त्यांनी यावेळी केलंय. दिल्लीत इंडिया आघाडीची महारॅली आयोजित करण्यात आली होती. या रॅलीतून शरद पवारांनी तोफ डागली. शरद पवार म्हणाले की राजस्थानच्या मुख्यमंत्र्यांना धमकावण्यात आलेलं आहे. पश्चिम बंगालचे मुख्यमंत्री असो, अन्य मुख्यमंत्री असो, त्यांना जेलमध्ये टाकण्याचं काम हे सरकार करत आहे. केजरीवाल आणि सोरेन यांची अटक हा संविधानावर हल्ला आहे, ही कारवाई लोकशाहीवर हल्ला आहे असंही टीका शरद पवारांनी मोदी सरकारवर केलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान आपल्याला दिलंय ते संविधान वाचवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. संविधान विरोधात शक्तींना आपल्याला रोखायचं आहे. आता या देशात निवडणुका सुरू झालेल्या आहेत. या निवडणुकीत मतदान केंद्रावर तुम्ही जाल तेव्हा लक्षात ठेवा की भाजपच्या विरोधात आपल्याला मतदान करायचं आहे, भाजपच्या साथीदारांच्या विरोधात मतदान करायचं आहे असं आवाहन त्यांनी यावेळी नागरिकांना केलं आहे.
दिल्ली के मुख्यमंत्री, झारखंड के मुख्यमंत्री, इनके खिलाफ जिस तरह की कार्रवाई भाजपा सरकार ने की, यह प्रजातंत्र पर और देश की संविधान पर एक जबरदस्त चोट है, हमला है। इस देश के प्रजातंत्र और संविधान को बचाना हो तो इनके खिलाफ जो राजनीतिक शक्तियाँ आज भारतीय जनता पार्टी और उनके साथी को दिखा रहे हैं, इस बारे में हम लोगों को सोचने का समय आ गया। और सोचना हो, आज केजरीवाल पर हमला हुआ, उनको जेल में भेजा, इससे पहले।